सातपुडा पर्वतमध्ये असलेले बहिरमबुवा यात्रा येथे अ, दरवर्षी शंकरपटाचे आयोजन केले अस केले जात असते. तर यावर्षी आमदार अ, प्रवीण तायडे यांच्या हस्ते अ, आमदार हिंद केसरीचे अ, पहिल्यांदा विदर्भ केसरी अ, शंकरपटाचे आयोजन केले आहे. तर अ, शंकरपटाची जे स्पीच आहे तर बैलजोड्याचे धावता ते स्पीच आता तयार झालेली आहे आणि त्याचे आज उद्घाटन सुद्धा आहे. अ, आमदार प्रवीण तायडे यांचे आगमन सुद्धा झालेले आहे. तर कार्यकर्ते तयारीला सुद्धा लागलेले आहेत.
या ठिकाणी अ, अचलपूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रवीण भाऊ तायडे पण आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया का या शा- हे जे भव्य दिव्य शंकरपटाचे आयोजन केले, काय सांगाल आपण?
अ, दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षीसुद्धा माझं पहिलं वर्ष होतं.
हां.
अ, सातपुडा अ, आमदार हिंद अ, केसरी अ, शंकरपटाचं आयोजन आणि या हे दुसरं वर्ष आहे आणि या दुसऱ्या वर्षीसुद्धा यशस्वी यशस्वीरित्या अ, शेतकऱ्यांचा जे दैवत, शेतकऱ्यांचं दैवत जे बैल आहे त्यांचा एक प्रकारे हा सो- सोहळा म्हणा किंवा सण म्हणा असं आपल्याला म्हणू आपण मी तरी म्हणू शकतो.
हम्म. हम्म.
अ, ह्या मोठ्या प्रमाणात इथे आणि बहिरमबाबाच्या चरणापाशी, बहिरमबाबाच्या भूमीत हा शंकरपट आयोजित केलेला आहे.
धन्यवाद दादा.
बघत आहोत.
उपस्थित मान्यवरांचे स्वागत समारोहानंतर आमदार प्रवीणभाऊ तायडे यांच्या हस्ते पूजन करून शंकरपटाला सुरुवात करण्यात आली.
त्यासाठी दादा शाल आणि श्रीफळ देऊन दादांचा, आमदार साहेबांचा, आयोजकांचा विशेष असा सत्कार या ठिकाणी करत आहेत गजानन दादा शहा. आदरणीय श्री अमोल काका शेडे. यानंतर आदरणीय श्री चंदूभाऊ पेरकर यांचं स्वागत सागर शिरभाते आणि नारायण दादा आयरे करतील त्यांची विनंती करतो.